जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा नवम हिंद केसरी बकासूर तसेच आपला सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा हिंद केसरी सर्जा आता नक्की कोणत्या मैदानात पळताना दिसणार हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा नवम हिंद केसरी बकासूर व स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा हिंद केसरी सर्जा येत्या अठरा सप्टेंबरला खानापूर फाटी येथे माननीय श्री सुहास मालोजीराव शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त घाटमाता केसरी असे भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, या घाटमाता केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा नवम हिंद केसरी बकासूर तसेच आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा हिंद केसरी सर्जा शंभर टक्के पळताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, या घाटमाता केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या सर्जाचा व हिंद केसरी बकासूरचा नक्की पायरा कोणासोबत असणार आहे याच्यावरती मी लवकरच खात्रीशीर व्हिडिओ घेऊन येत आहे. त्यामुळे जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.